नमस्कार मित्रांनो, मी HunterBoy8222 एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर आपण निघालेलो आहे एका नवीन ट्रेकसाठी. कराडच्या आजूबाजूला आपण जाणार आहे. आपले मित्रासोबत येणार आहेत आपल्या. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. चला तर मग मित्रांनो, आपण जाणार आहे आपल्या मित्रांसोबत. आपण एका मित्राला पिकअप करणार आहे आटपाडीमधून आणि दुसरा मित्र आहे तो कराडमध्येच आपल्याला भेटणार आहे. तर आपण इकडून निघणार आहे. आता लवकर आपण उठून तयार होऊन निघालेलो आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या मित्राला घेतलेला आहे आटपाडीमधून आणि आपण निघालेलो आहे कराडच्या दिशेने. तर ही सुंदर सुंदर हिरवळ रस्त्याच्या बाजूला किती मस्त दिसते बघा मित्रांनो. इकडे थोडासा पाऊस पडून गेलेला दिसतोय, त्यामुळे एवढी हिरवळ आहे. अजून आपल्याला पुढे जायचं आहे जिकडं आपल्याला भरपूर पाऊस भेटणार आहे. सकाळच्या वाजलेत 8, आपण निघालेलो आहे. आपल्याला ऑलरेडी मला वाटायला लागले खूप उशीर झालेला आहे, पण चालतंय, काय अडचण नाही. मौसम एकदम मस्त आहे, पुढं जाऊन आणखी चांगला होईल आणि रस्ता पण एकदम स्मूथ आहे, त्यामुळे आपली गाडीसुद्धा चालायला काहीसुद्धा अडचण येत नाही. मित्रांनो, इथून घाट लागलेला आहे आपल्याला. हा आयशर आहे तो आपल्याला मागापासून फॉलो करत होता, आता तो आपल्याला ओव्हरटेक करून पुढं आलेला आहे. तर या घाटामध्ये एवढी थंड हवा येते ना मित्रांनो, जबरदस्त फिलिंग आहे एकदम.
आणि समोर तुम्ही पाहू शकताय पवनचक्की. पवनचक्की बघायचं म्हटलं की सगळेजण कसे थांबवून वगैरे बघतात, सगळ्यांना एकदम असं कुतूहल वाटत असते. पण या बाजूला आपण आलो तर इकडं आपल्याला भरपूर अशा पवनचक्क्या पाहायला मिळणार आहेत पुढं जाताना. तर थोडेसे खड्डे आहेत, पण काही नाही अडचण, आपल्याला गाडीला एकदम स्मूथ आपण जाऊ शकतो, काही सुद्धा अडचण नाही. ओ slow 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 speed control करायला शिकायला पाहिजे मित्रांनो, कारण आपण एकदा स्पीड ओव्हरफ्लोमध्ये गेलो की पुढं काही घडेल काही सांगू शकत नाही. मित्रांनो, डांबरी रस्त्यात आणि ह्या सिमेंटच्या रस्त्यात खूप फरक आहे. सिमेंट रस्त्यावर गाडी पळालेली एवढी जाणून येत नाही, पण डांबरी रस्त्यावरती स्पीड एकदम स्मूथ आणि गाडी पण एकदम स्मूथ. मित्रांनो, इथं एक आलेली आहे आपल्याला घाट रस्त्याची वाट आणि आपण निघालेलो आहे मस्तपैकी. कसं वाटतंय ना जंगल असल्यासारखं, पण हे काही जास्त नाही आहे. आपण इथं लगेचच बाहेर निघणार आहे. इथं काही जास्त मोठा घाट नाही आहे. ही हिरवळ पाहून ना आपल्याला खूपच आनंद होतोय. आपल्याला एकदम मनात जास्त ऊर्जा मिळते की आपण लवकर पोचणार आहे अशाच हिरवळीमध्ये. ॲक्च्युली मला पण नाही आहे प्लॅन माहिती आपण कुठं जाणार आहे, पण कराडच्या आजूबाजूला जाणार आहे एवढं मला नक्की समजलं आहे, कारण मित्रांनी कराडला यायला सांगितलं आपल्याला. आणि ही समोर आहे आपल्या लाल परी. लाल परी म्हणजे STचा प्रवास सुखाचा प्रवास. चलो, इथे थोडा रस्ता खराब असल्यामुळं आपण हळू जात आहे आणि आपल्यासमोर गाडी पण आहे, थोड्याशा गाड्या पण समोरून येत आहेत. तर स्पीड कंट्रोल करून आपण व्यवस्थितरित्या गाडी चालवलीच पाहिजे.
बघा, सकाळ सकाळी दोघं जण मस्तपैकी रनिंगसाठी आलेले आहेत. जॉगिंग सध्या ट्रेंड चालू आहे आणि सगळेजण कसे सकाळ सकाळी पहाटे उठून जॉगिंग वगैरे करायला थोडंसं चाललं की फ्रेश वाटतं दिवसभर, म्हणून सगळेजणच सध्या हे करत आहेत. वाव मित्रांनो, पाणी बघा, मस्त दिसतंय ना पाणी. तर मित्रांनो, आपण विट्यामध्ये पोहोचलेलो आहे. तर आता आपण आहे विट्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर तुम्ही पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं आहे घोड्यावरती. इथून आपण सरळ निघणार आहे पुढे. इकडे थोडासा पाऊस पडलेला आहे सकाळ सकाळी, त्यामुळे इकडे थोडंसं चिलबिल चिलबिल झालेले आहे मेरी बापू. सकाळ सकाळचं वातावरण आहे, जास्त ट्रॅफिक नाही, गर्दी नाही आहे इकडे. आता इथून मित्रांनो घाट लागणार आहे आपल्याला. अरे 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 अरे, इथे तर गाडी पंक्चर झालेली आहे, शॉर्ट झाला इथे. असो, आपण पुढे जर्नी स्टार्ट करत राहणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता घाट कसा आहे मित्रांनो. घाटामध्ये गाडी चालवायला एकदम आनंद जो असतोय ना, तो एकदम द्विगुणित होत असतो. मज्जाच वेगळी आहे घाटामध्ये गाडी चालवण्याची, मस्तपैकी टर्न वगैरे. पण अशा वेळी मित्रांनो आपण काळजी घ्यायला पाहिजे की ओव्हरटॅक करायला नाही पाहिजे आपण, कारण ओव्हरटॅक करायच्या नादात आपण गाडी स्पीडमध्ये घेऊन समोरून गाडी एखादी लोडमध्ये आलेली असते आणि आपला काहीतरी कार्यक्रम घडू शकतो.
काहीच नाही.
त्यामुळे आपण सांभाळूनच चालवायला पाहिजे.
काय रोड आहे, मज्जाने लाईफ आहे. आयुष्य खूप सुंदर आहे. फक्त टू व्हीलर पाहिजे आणि एक जोडीदार पाहिजे. नाही कोणी असो. No expectation, no expectation. जोडीदार पाहिजे बे आपल्याला, काय घ्यायचंय बे त्याला. काय माहिती. हा हा, तुला पुण्याला जाऊन असले नाच लागलेत का?
नाही, मला तर नाही लागलं.
<laughs> सब कुछ इच्छा तेरी मेरे पास में प्रकट हो रही है. मेरे मन में जो कुछ भी हो है वो सब कुछ समझ में आ रहा है मेरे को.
लॉगिंग बघित नाही गाडीमध्ये.
परत एकदा आपण एका गावामध्ये आलेलो आहे, त्याचं नाव आहे कराड. तर मित्रांनो, कराडमधील मित्रांनी सर्वांनी आपल्याला लाईक करायचं आहे, फॉलो करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. इथून आपण ब्रिजच्या खालच्या बाजूने जाऊ शकतोय. वरच्या बाजूने यायला रूट आहे आणि खालच्या बाजूने जायला रूट आहे. इथे सुद्धा पाऊस पडलेला आहे, पाऊस पाणी साचलेलं आहे रस्त्यावरती अगदी. तरी ट्रॅफिक नसल्यामुळे, जास्त गर्दी नसल्यामुळे आपण व्यवस्थित ड्राईव्ह करून जाऊ शकतो. आणि इथं आहे कराडचा ब्रिज, इथून जे जाते नदी, आणि नदीला खूपच पाणी आलेलं आहे मित्रांनो. पूर्ण गढूळ पाणी आहे. पाऊस भरपूर पडलेला आहे इकडे, त्यामुळे गढूळ पाण्याने भरपूरच वातावरण इकडचं बदललेलं आहे. तर कन्स्ट्रक्शनचे पण कामे खूप चालू आहेत. आपण जाणार आहे इथून आता स्टँडकडे. स्टॉप सिग्नल, चला हळूहळू सह्याद्री चौकामध्ये आपण मित्रांनो आता इथून पुढे जाणार आहे.
कुणीकडे जायचंय?
आता अमर जवान चौकामधून आपण घेतलेला आहे या बाजूला वळण.
इथं थांबूया स्टँड पाशी. स्टँड स्टँड इकडं आहे का इकडं आहे रे? दादा, स्टँड कोणत्या बाजूला आहे? बस स्टँड त्या बाजूला आहे. हा, कुठं? पाठीमागच ना? हम्म. गाडी आली का बघ बर, मला यातनं काय कळत नाही.
मित्रांनो, आपण चुकलो होतो रस्ता. आपण आता निघालेलो आहे स्टँडला. आपण तिथं दादांना विचारून रस्ता विचारला.
इकडं ना?
आपण निघणार आहे स्टँडवरती, तिथं आपला मित्र येणार आहे. चला.
हा, इकडंच आहे, तिकडंच आहे. मी लास्ट टाइम आलतो पण माझ्या लक्षात राहिलं नाही रे. हा, इथंच आहे बघ, इथंच आहे.
स्टँड लय क्लास आहे पण. इथंच लावे की.
मित्रांनो, इथं आपण गुरुकृपा स्नॅक्स अँड नाश्तामध्ये आपण नाश्ता केलेला आहे आणि इथून आपण निघणार आहे काही कपडे खरेदी करण्यासाठी. आपल्याकडे कपडे आहेत ऑलरेडी, तरी पण काही पावसाळ्याचं घ्यायचा विचार चाललाय मित्रांचा.
अरे मग ह्या वेला नाही ना, आतमध्ये जावं लागेल ना. डावा कुठ? अरे घेर निघलेलाच माहित नव्हता रे. न्यूट्रल झाली होती, न्यूट्रल. ऍक्च्युली इथं खरेदी केलेली आहे brand hubs men's and kids wear. यांचं कराडमध्ये मोठं शोरूम आहे वरच्या मजल्यावरती. इथून एंट्री आहे. जबरदस्त कपडे आहेत. आपण हा जो जॅकेट घेतलेला आहे मित्रासाठी, दोन जॅकेट घेतलेले आहेत तिथून.
चला, इथून आपण निघणार आहे आपल्या योग्य त्या दिशेला. आपण नंतर कराडमध्ये आलेलो आहे शिवाजी महाराज चौकाच्या इथे आणि इथून आपण निघणार आहे आपल्या डेस्टिनीकडे. मित्रांनो, पाऊस चालू झालेला आहे, झिरझिर झिरझिर झिरझिर. मित्रांनो, इकडं भरपूर पाऊस जोरात चालू आहे. आपण तरीही धाडसाने आपली रेकॉर्डिंग चालू ठेवलेली आहे. इकडचं वातावरण एकदम जबरदस्त आहे. गाडीवरची मज्जा तुम्हाला ना बाहेर निघल्याशिवाय अनुभवता येणार नाहीये. तुम्ही बाहेर निघायला हवं. मी सुद्धा अगोदर विचार करत होतो की बाबा बाहेर जायचं म्हणलं की भिजायचं, आजारी पडायचं, हे ते, पण नाही मित्रांनो, हा जो आनंद आहे ना हा पुन्हा जगता येणार नाहीये तुम्हाला. त्यामुळे तुम्ही निघा यार, याच्याशिवाय काही नाही आहे जीवनात. या पावसामध्ये भिजायला खूपच आनंद येतो. हां, पण एक आहे, तुम्ही सेफ्टी जरूर ट्राय करा. हेल्मेट, जॅकेट वगैरे सोबत घेऊन मग बाहेर पडा, कारण पावसाळ्याच्या दिवसात काळजी घेणं पण भरपूर गरजेचं आहे.
हा व्ह्यू पाहू शकताय तुम्ही. हा पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आणि आपण चालत राहिलो. इथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे वरच्या बाजूला आणि आपण पोचणार आहोत एका ठिकाणी आणि या गावचं नाव आहे गुढे. गुढे पाचगणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. आणि इथला जो व्ह्यू आहे आणि इकडचा जो पाऊस आहे एकदम जबरदस्त आहे. याचा विषयच खूप वेगळा आहे. इकडचे लोक पण किती शांत आहेत ना, बाहेर फिरायचा विषय नाही, कारण पाऊस चालू आहे ना, कशाला बाहेर फिरतील. आपल्याला अजून भरपूर पुढं जायचं आहे. इकडे सतत पाऊस पडत राहिलाय, त्यामुळे पूर्ण जे शेती आहे ते पूर्ण भरलेले आहे पाण्याने. शेतात सगळं पाणी साचलेलं आहे.
काकूला फुलवून मी काकूला फुलवून सांगतो अजून म्हणलं. पाचगणी पाचगणीला निघालेलो आहे आपण मित्रांनो. फक्त 8 किलोमीटर बाकी आहे.
अखेर आपण इथे पोहोचणार आहोत काही वेळातच. आणि पाऊस हा वाढतच चाललेला आहे पुढे पुढे पुढे. आणि पावसात भिजत जायची मजाच वेगळा आहे. इकडचे रस्ते वगैरे एकदम क्लिअर करून घेतलेत इथल्या कामगारांनी, गावकऱ्यांनी म्हणलं तरी चालेल. त्यामुळे गाडीला आपल्या काहीच अडचण येणार नाही. असं ॲडव्हेंचर वगैरे काही गरजच नाही, कारण रस्ते एकदम टकाटक आहेत आणि गाडी चालवायला बिलकुल अडचण येत नाही. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो मित्रांनो. इथं थांबूया आपण एक मिनिट. पहा पावसाचा नजारा पहा. अजून आपण पुढे निघणार आहे, चला.
इकडची हिरवळ पाहायला ना भरपूर लोक येत आहेत मित्रांनो.
स्वर्ग स्वर्ग म्हणतात तो हाच का काय?
पाहू शकता शेतामध्ये पाणी किती साचलेलं आहे.
अरे ते दोघं कुठं राहिले?
अखेर आपण इथे पोहोचलेलो आहे असं समजा मित्रांनो. आणि आपण इथे घेणार आहे एक छोटासा स्टॉप. इथे काही मित्र पण थांबलेले आहेत, आपण इथे थांबूया. ओ बापरे, हा व्ह्यू पाहू शकता तुम्ही मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतो, जस्ट मिनिट, जस्ट मिनिट, एक मिनिट. इथे आपण फोटोज घेऊया काही. हा बघा पाऊस चालू आहे आणि ही पहा हिरवळ, एकदम 360 डिग्रीमध्ये जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही हिरवळ, डोंगराची हिरवळ म्हणजे विषय हार्ड.
पर्यटन घाट. आपली रॅग्नारॉक कशी दिसते बघा मित्रांनो. आणि हा व्ह्यू बघा मित्रांनो. ला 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 ला. मित्रांनो, असे क्षण तुम्ही जगा, निघा बाहेर या आणि हे क्षण जगा मित्रांनो, तुमच्यासाठी खास आहे हे.
आणि हे आपले आहेत फोटोज जे आपण इथे क्लिक केलेले आहेत. अतिशय सुंदर फोटो निघालेले आहेत तिथं. आपण आलो होतो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती आणि आत्ता गर्दी बघा मित्रांनो. खूप अशा गाड्या उभ्या आहेत, खूप असे मित्र इथं आलेले आहेत. आपण इथून आता पुढे निघणार आहोत. चला हे म्हशी बाजूला हो.
इकडची जी लाल माती आहे ना मित्रांनो, एकदम जबरदस्त. वरती हिरवळ अशी चादर पांघरल्यासारखं आणि खालच्या बाजूला अशी लाल माती, जबरदस्त व्ह्यू आहे. पाऊस थोडासा थांबलेला आहे. तुम्ही पाहू शकता इकडे पवनचक्क्यांचा भंडार आहे. भरपूर अशा पवनचक्क्या आहेत इकडं. जवळजवळ सगळीकडे पवनचक्क्याच पवनचक्क्या. इकडे सुद्धा खूप गर्दी होते. जसं की महाबळेश्वरला वगैरे जातात लोक, तसं इकडे सुद्धा भरपूर लोक येत आहेत. आपण पाहूया इथून काही वेगळा असा व्ह्यू. वाव, जबरदस्त असा व्ह्यू. डोंगर जसा की हिरव्या चादरीने पांघरलेला आहे. आणि इथे जी ही छोटी छोटीशी फुलं आहेत ना मित्रांनो, एकदम वेगळे आहेत. एकच अशी वरती निघते कळी आणि त्यातून फुल तयार होते. असे भरपूर सारे आहेत, जबरदस्त आहेत. आणि अखेर आपण तिथे पोचलेलो आहे जिथे आपण येणार होतो. हे आहे ते ठिकाण जिथे आपण येणार होतो, गुढे पाचगणी. तुम्ही पाहू शकता वरून कसा धबधबा तयार झालेला आहे. या बाजूला आपण थोडंसं खाली उतरून बघूया. इथून जर पाय घसरला की आपला विषय खल्लास समजून जायचं. हो, स्टॉप. हा बघा मित्रांनो व्ह्यू जबरदस्त. या बाजूने पाणी पडत आहे, जबरदस्त दिसतंय ना धबधबा.
इकडे मित्रांनो भरपूर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पाणी असं गढूळ पाणी वाहत चाललंय. इथून आपल्याला पलीकडे जायला एक मिनिट, पोहोचलो मित्रांनो. परत एकदा पहा हा व्ह्यू वेगळ्या जागेने.
रिंग रिंग रिंगा रिंगा रिंग. का काय मशे
इथून पुढे एक आणखी एक जागा आहे जिथे भरपूर धुकं असतंय असं मित्र बोललाय आपल्याला. आपण तिकडे जाणार आहे. तो लास्ट आठवड्यात येऊन गेला इकडे. तो बोलत होता की या बाजूला भरपूर धुकं असतंय, आपण इकडं पण जाऊया, फोटोज घेऊया काही. आपण आलेलो आहे गाव पार करून
भाताची लागवड आहे काय रे?
इथून पुढे चाललोय, बघूया किती दूर आहे. इकडं पण काही शेती करण्याच्या योग्य नाही आहे सध्या, कारण पाऊस भरपूर असल्यामुळे रानं सगळी नांगरून ठेवलेली आहेत. रस्ता खूप कच्चा आहे, इकडे जास्त गाड्या वगैरे फिरत नाहीत, त्यामुळे रस्त्याची पूर्ण वाट लागली आहे. वाटेचा रस्ता, रस्त्याची वाट लागली. शेवटी आपण चुकलो आणि आपण दुसऱ्या मार्गाने गेलो.
ये चमक ये दमक फूल बन महक, सब कुछ सरकार तुम से है. ओहो, कसला वाटतोय नजारा.
हा नजारा पाहून तर आणखीनच उत्सुकता वाढते की आपण असंच दऱ्याखोऱ्यात नवीन नवीन वाटांवरती, नवीन नवीन रस्त्यांवरती फिरतच राहावं. थोडं घनदाट जंगल असल्यासारखं वातावरण झाले मित्रांनो. जंगलात जसं काही असं वाटतं की समोरून एखादा वाघ वगैरे निघतो की काय, पण तसं नाही. इथं काही अभयारण्य किंवा जंगल नाही आहे, जस्ट झाड आहेत.
इथं नजारा आहे बघ जबरी. यो मोकळं वातावरण, नुसतं मोकळं.
चल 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 की येडा सोंड्या.
मित्रांनो, मंदिर कसलं जबरदस्त आहे. इकडची मंदिरं खूपच खास आहेत यार,
कसलं भारी दिसतंय ना.
एकदम जबरदस्त नक्षीकाम वगैरे. आणखी एक मंदिर आहे इथं मित्रांनो, आपण पाहू शकता. मित्रांनो, डांबरी रस्त्यात आणि ह्या सिमेंटच्या रस्त्यात खूप फरक आहे. सिमेंट रस्त्यावर गाडी पळालेली एवढी जाणून येत नाही, पण डांबरी रस्त्यावरती स्पीड एकदम स्मूथ आणि गाडी पण एकदम स्मूथ. चला.